नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेसाठी नवीन नियमावली ही जाहीर करण्यात आलेली आहे. केंद्र सरकारने ही नियम नियमावली जाहीर केलेली आहे. डिसेंबर दोन हजार अठरापासून PM किसान योजनेची सुरुवात करण्यात आली होती. तेव्हापासून शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये हे दिले जातात. म्हणजे तीन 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 टप्प्यामध्ये त्या ठिकाणी दोन दोन हजार रुपये हे शेतकऱ्यांना दिले जातात. त्यामध्ये एकाच कुटुंबातील या योजनेचा लाभ जास्त लोक घेत आहेत असं सरकारच्या त्या ठिकाणी निदर्शनास आलेलं आहे. त्यामुळे आता कुटुंबातील एकाच व्यक्तीला PM किसान योजनेचा लाभ त्या ठिकाणी घेता येणार आहे. त्यासाठी जे काही कुटुंबातील सदस्य आहेत त्यांचे आधार कार्ड जोडणे त्या ठिकाणी अन अनिवार्य राहणार आहे. म्हणजे पती पत्नी असतील, मुलगा मुलगी, म्हणजे असे कुटुंबातील तीन किंवा चार व्यक्ती या योजनेचा त्या ठिकाणी लाभ घेत आहेत. तर आता घे कुटुंबातील एकाच व्यक्तीला या योजनेचा त्या ठिकाणी लाभ मिळणार आहेत, बाकीच्या व्यक्तीला त्या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. त्याचबरोबर जे आयकर भरणारे लोक आहेत, पेन्शनधारक आहेत किंवा सरकारी कर्मचारी आहेत, ते जर PM किसान योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांनासुद्धा ती रक्कम परत स त्या ठिकाणी सरेंडर करावी लागणार आहेत, रिफंड करावी लागणार आहेत. म्हणजे PM किसानच्या ऑफिशियल पोर्टलवरती म्हणजे आपल्याला जर PM किसान योजनेचा हप्ता नको असेल किंवा ही योजनेचा लाभ आपल्याला घ्यायचा नसेल तर सरेंडर त्या ठिकाणी करता येतं. किंवा आपण जे काही घेतलेले पैसे आहेत पण आपण या योजनेसाठी पात्र नाही आहात तर आपल्याला त्या ठिकाणी रिफंडसुद्धा करण्याचा ऑप्शन त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणजे जे सरकारी कर्मचारी आहेत, पग प हे पेन्शनधारक आहेत, त्याचबरोबर आयकर भरणारे लोक आहेत, त्यांना जर या योजनेचा लाभ ते घेत असतील तर त्यांना जे आलेले पैसे आहेत ते त्या ठिकाणी रिटर्न करावे लागणार आहेत. ज्या व्यक्तींनी दोन हजार एकोणीस नंतर जमीन जर नावावर केलेली असेल तर त्यांना या योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळणार नाही. दोन हजार एकोणीस पूर्वीची जर नवी जमीन तुमच्या नावावरती असेल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहेत. फक्त वारस हक्काने जमीन आलेली असेल तर तुम्ही या योजनेमध्ये त्या ठिकाणी पात्र होऊ शकता. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.